आईला पुढची बी तिरकी तिरकीच लागते का, काय मिळाला का ना? ते जाऊ दे, शिक्षण किती झालं तुझं?
माझं झालं 12वी 13वी.
हा. 12वी 13वी.
हम्म.
मग आता लग्न बिग्न करायचा विचार आहे ना नक्की तुझा?
नाही, मग आता जे झालं आतमध्ये ते काय होतं मग?
नाही नाही, काय होतं माहितीये का, पुरींची बाहेर लपडे असतात लई, आणि आई घातली करून जातं गावान येतं भालत्याचं नाव, त्यामुळे तसलं काय मला जमणार नाही.
लग्नासाठीच बोलणी करा. हा ना?
आधीच असन तर सांग, नाही तर माझा मला मार्ग. एक तर आपल्याला कामाने काही टाइम भेटत नाही.
हम्म. पोरींचीच लफडे असतात ना.
मग नसतात का?
आणि पोरं?
आता शिकली म्हणजे पोरी कॉलेजला गेली म्हणजे लपडी लपडी असली करती, ते आम्हाला सांगायची गरज नाही. एक एक तर मी आधीच अंगठ्या बहादूर, आपल्याला कामाने काही टाइम भेटत नाही, त्यामुळे आधीच तू सांग, तुझं लपड बिपड असलं तर आताच क्लिअर कर.
आणि पोरांचं काय असतंय? नाही, मी तेच म्हणते, लफडी फक्त पोरींची असतात, पोरं दिसायला फक्त भोळा आणि सारा गावातला पुरी करतोय गोळा.
कोण? हं. म्हणजे आम्ही काही लपडी करीत हिंडणार दिसतो का तुला? हे पहिली गोष्ट म्हणजे आपण तसल्या लपड्या लपड्याच्या भानगडीत पडत नाही. लग्न करायचं आणि सुखात राहायचं असं आपलं नियोजन आहे.
हा ना?
हा, त्यामुळं तू पण तसलं काय असेल तर आधीच क्लिअर करून टाक, म्हणजे मला माझा दुसरा पर्याय आहे.
पण तू ते नीट बोल की ते असं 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 काय तू
ते अरे स्टाईल आहे, कसं असतं एक
ते असं असं तो छपरीपणा वाटायला लागलाय.
उद्योजक बिझनेसमॅन, एक काम धंद्यावाला पोरगा असला ना, त्याचं एक ती स्टाईल असते बोलण्याची, ट्यून असते.
वर बिझनेसमॅन.
हा, पहिली आपल्याकडे इटभट्टी, कामाला इटभट्टी, प्यायला हातभट्टी आणि राहायला सोसायटी.
हम्म.
त्यामुळे आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी नाही.
हम्म. हम्म.
परत म्हणजे कामाला म्हणजे इटभट्टीचा बिझनेस आहे, आणि हातभट्टी म्हणजे आपला हातभट्टीचा बिझनेस आहे, आणि राहायला सोसायटी म्हणजे आपला सोसायटीचा एक मोठी अपार्टमेंट आहे, त्यात आपण राहिलाय.
हम्म.
हा, परत असं आधीच गैरसमज तुमचं दूर केलेलं बरं, तुमची लई नाटकं असतात परत.
हम्म. हा ना.
ते जाऊ दे, तुला मी पसंत आहे का?
आणि साधी भरायला नाही पानपट्टी. मग काय करायचं पट्ट्या?
आयला इथं गावतागत पैसा आहे, ठेवाय जागा नाही माझ्याकडे, तुला माहिती आहे का? अशी राणीसारखी ठेवून लग्न झालं तर.
दुसरं काही जमत नाही का? एवढंच जमतंय, हातभट्टी पानपट्टी नीटभट्टी.
आयला आपला धंदाच ते होय, मग सांगणार काय? मग सांगू का हातभट्टी म्हणजे मी हातभट्टी बितभट्टी पितो, दारू बिरू असलं सांगू का? जे माझं काम आहे ते सांगणार ना मी.
काय सांगू आता, करतोय म्हटलं मग घेत बी असशील.
घ्यायला तर लागतेच ना. हातभट्टी चेक केल्याशिवाय पुढं कसं देणार? डुप्लिकेट माल निघाला नाही पाहिजे, ओरिजिनल. आपला ब्रँड ही आपली ओळख असते, त्यामुळे आपला ब्रँड हातभट्टीचा आहे, तो आपल्याला बघावंच लागतो पिऊन, त्याशिवाय हेच होत नाही, मार्केटमध्ये जात नाही.
होय. आणि मग अशी तुला बाता हाणत होता, मला कसलं व्यसन नाही काय नाही.
कोण? अरे व्यसन, त्याला व्यसन म्हणतात का? आपल्या ब्रँडची टेस्ट चेक करणं म्हणजे त्याला व्यसन म्हणतात का? मी म्हणलं का मी गोवा मावा दारू पितो?
नाही.
माझ्या ब्रँडची टेस्ट चेक करतो मी.
हम्म.
हा.
अमृतच विकतोयस, त्यामुळे चव बघितलीच पाहिजे, शुद्ध होतोय का नाही माणूस.
अरे तुला काय माहिती, हातभट्टी आपली पिऊन माणसं चंद्रावर जात्यात. एक काम कर,
बरं तू तिथं इथं त्या हातभट्टीचं कौतुक सांगायला आलाय का मला तुझ्या?
ते जाऊ दे. शिक्षण तुझं किती, 12वी झाली म्हणते ना?
हा.
तुला असं मस्त एक काउंटर टाकून देतो 4 बाय 4च. एक खुर्ची टाकून देतो, आराम खुर्ची टाकून देतो, नुसत्या नोटा मोजायच्या, एक दोन अशा, म्हणजे नोटाला कमी नाही आपल्याला.
अरे मेल्या, म्हणजे तुझी काय इच्छा आहे? माझ्या बापाने मला 12वी शिकवली आणि तिथं मी तुझ्या वीटभट्टीवर आणि हातभट्टीवर बसू का तिथं?
हा, मग कोण बसणार? करायला लागणार ना. अरे या फाकड्या बरं लग्न व्हायचं म्हणलं तुला सगळं करावं लागणार.
आ, फाकड्या फाटल.
आपण अंगठ्या बहादर आहे, आधीच सांगतो हा.
हा, स्वतः अंगठा बहादर आणि तुला पोरगी शिकलेली पाहिजे.
हा, मग यायला पैसा मोजाय बायको लागती शिकल्यावाली, तुला समजतं का? इथं ठेवाय पैसा नाही. असं तिकडं लागलेल्या गाड्या आपल्या ते दोन तीन फॉर्च्युनर घेऊन काय उगाच आलोय काय? ते हातभट्टीच्या जेवण इटभट्टीच्या जेव्हा आलोय.
हा ना?
हा.
म्हणून म्हणलं, स्वतः हाय अंगठा बहादर आणि तुला पोरगी शिकलेली पाहिजे का?
कोणाला? अरे शिकलेली बायको केलं म्हणजे कसं प्रगती होती, प्रगती. हा, आता मी अडाणी, मग पुढची पिढी सुशिक्षित नको का?
हम्म. ते मला नाही जमणार हा, मी आताच सांगते.
काय?
तेच तुझ्या त्या हातभट्ट्या पानपट्ट्या काय आहे त्या कोणत्या पट्ट्या.
अरे हातभट्टी म्हणजे माझं जीवन आहे, पानपट्टी म्हणजे माझं स्वप्न आहे आणि वीटभट्टी म्हणजे माझं आयुष्य आहे.
हम्म.
तुला माहिती नाही, ह्या सगळ्यांनी मला आज इथं येऊन बसवलंय.
बसवलंय ना.
कोणाला? हा, मग काय उगाच बसलो का?
तुलाच.
पैसा इथं किंमत आहे, पैशामुळे सगळं या सगळं जिथल्या तिथं. बरं ती बाकीचा विषय राहू दे, तुला मी पसंत आहे का ते सांग.
नाही बाबा, विचार करून सांगन.
विचार करून सांग म्हणजे मी काय तुला इतका भंगार दिसतो का?
नाही, तुला चांगला हायच देखना दिवा भीतीवर ठेवा तुझा.
ए, अंगठा बहादूर असलो ना तरी अशा पोरी हिंडवतो माग. हा, तुझ्या तू दिसायला अशी आजची, तुझ्यापेक्षा हाय पाय पुरी मी हिंडवल्या.
ऐ.
तुला वाटलं काय मी भांगार बिंगार रे? अरे हा पैसा आहे ना तर अख्खं जग मागे काय.
हम्म.
चल, तुला रिजेक्ट करतो मी.
तू पण असशील त्या इटभट्टीचा सलमान खान. निघ.